अवचितवाडी.
अरे काय झालं सदाभाऊ,
काय सांगू आबा,
काऊन लंगडत एवढं मग?
लय गुडघान हे गोटा आहे ना, लय चमक मारितोय.
हा गुडघ्याला काय झालं?
तर गुडघ्याला काय एवढं वजन आता 50-50 वर्ष झेलीत आहे, दुखलं असेल.
आयला हे गुडघ्याचं बी, हे गुडघ्याचं बी ना लय अवघड.
हा ना,
माझे बी गुडघे लय दुखायचे बरं का.
कमून
कमून आता माझं तर वय झालं, पण तू तर माझ्यापेक्षा लहान आहे ना.
आता लहान्याचं आणि मोठ्याचं लोड जादा झाले, पासिंग पेक्षा टनेज जादा झाले, पाठी खराब होते आबा.
आबा राम राम.
राम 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 राम.
दर्शन घेऊन आला काय?
हा आपलं सकाळ सकाळ म्हणलं आपलं कसं
अरे श्याम्या,
जरा गणबिन लावीत जावा ना, गणबिन लावीत नाही तू. दर्शन घेऊन आलं तुला काय हे आहे काय,
नाही ते काय सकाळ सकाळ गेलो इथून पाया पडून आलो आपलं बाहेरूनच.
तुला गायची कामं असतात.
बरं काय चाललं तुमचं?
देवाची इथं बी गणगण करीत जातो ह्यो.
हा ते गणगणच आहे, काहीतरी कुठं ना करून आला असेल म्हणून नाही गेला देवळात.
बरं अरे अरे थांब थांब थांब.
अयो माश्या बसाय गोटा लय चमक मार,
साधा भाऊचं गुडघा गोटा गुडघा कचकच वाजतोय, गोटा एकदम चमक भरली, फार लंगडत येत होता.
होय
हा
हे चाक चाक वाजत आहे, ही पुक पुक वाजत आहे, काय समजानाच काय झालंय.
पण हे एक आहे बरं का साधा, मला त्या जालेनी एक औषध दिलं होतं राव गुडघ्यासाठी.
हा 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 हा
माझे गुडघे नाही का मध्ये कचकच वाजत होते तवा त्यांनी दिलं होतं, मी लावलं होतं बरं का, फरक पडला पण त्याच्याने.
हा त्याच्या आज्याकडे होते बरं काय गावरान तोडगे पहिले, त्याला माहीत असेल तेवढं.
ते हा ते हाड वैद्यच होता तो.
आबा
हा
हा
जारे औषध फरक पडा म्हणता तुम्ही?
हा मग
अहो नाही हो, दुसरं काही नाही फरक पडा असेल ते गायबा नाही, पैसे उकळले असतील ते नुसते, त्याच्याकडे काय आहे औषध. त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगू तुम्ही, मी मध्ये औषध आणलं होतं, इतकं जालीम ना तुम्हाला सांगू तुम्ही, तेलच लावायचं नुसतं पण फरकच पडतो.
असं.
हा त्याच्या आल्या ते कुठं नाद लागायचं भंगाराच्या कुठं करून ठेवायचे काही तुम्ही.
हा आता हे गोटान गुडघा दोन्ही नीट होईन का?
हा माझ्याकडे आहे ना, मी काय करतो
हा
हा
तुम्हाला देतो औषध, तुम्ही लावा, ते मालिश केली ना लगेच फरक पडेल तुम्हाला.
हा हा
2-4 दिवसात तर एकदम कळणार बी नाही गुडघे दुखत होते का नाही म्हणून.
बर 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 पण हा तू बी पैसे
तू बी पैसे घेशील?
नाही नाही हो, पैसे नाही मी मला आणलेलं आहे, तुम्हाला द्यायचं त्यातलं.
घेशील असं आले नि बामटेपणा सोडलेलं दिसतोय आबा.
सोडलेला दिसतो आता.
हा मी आहे ना अशोक भोंगळांच्या वस्तीवर चाललोय, तेवढं आता आबांकडे दी, म्हणजे आबा घरी मला पोच करीत आहे.
बर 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 चालतं,
चल
हा
मी आबाला देतो. आबा तुम्ही बी वापरून पहा, तुम्हाला फरक पडत.
चालन, पहा तुम्ही.
तुमचं बरे आहेत गुडघे,
बरं आहेत आता, पण कधी कधी कुचकुच करतात ना.
पण तुम्ही तर पाठ म्हणले काहीतरी पाठीला लयच असं होतंय.
आता ते कसं पडलं होतं ना, त्याच्यामुळं कचकच करते पाठ
हा
मनक्याला बी अहो आबा मनके तुम्हाला एक एक असं मनका धरून चोळायचं ते त्याला नाही 100% फरक पडणार.
बी. हा कोण चोळणार?
म्हणजे मनके बाहेर काढायला लावतो काय आबांचे?
हा ना,
हा अहो मालिश करायची म्हणतोय मी.
मग तू म्हणतो एक एक धरून असं वरून चोळ म्हण ना.
असं हा हा तेच ते असं चाळायचा.
पण चोळीन कोण हे बघा.
होळी आम्हीच उळून देऊ.
बरं चाल,
आहेत ना आपले माणसं एवढे चांगले जेव्हा भावाचे आहे.
झाले आहे deputy आहे, तुम्ही deputy चे राईट लेफ्ट दोन्ही बी आहे. deputy ला काय काम आहे तेवढं?
आम्ही सगळ्यांचेच राईट लेफ्ट आहे.
deputy चोळायच्या आणि असं ठणक काढायच्या बाबतीत एक नंबर माणूस आहे. त्याला फक्त तेल लागत हातात.
चाल, 100%.
तेवढं आबा माझं घर पोच करा.
हा हा मी देतो आबाकडे.
ते अशोकरावांनी बोलावलंय, काहीतरी जरा काम आहे, त्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे.
हा हा,
अयो
होय, हळू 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 जा.
बर जपून बर का.
नाही नाही, जपूनच जात असतो मी, पण आता दुखतोय त्याला काय.
हा देव, पावसाळ्याचे दिवस आहे, उगा खड्ड्यात घालशील पाय.
लय कष्ट सदा भाऊचे लय.
ए बावडे, शाळा उघडल्या का नाही?
हा, उघडायचे ना आता.
तुमचा नादच नाही करायचं भाऊ. गोट्या जरा जपून मारा बरं का, नाही तर सरांचा हाणतान. <laughs> चल एक दे खायला जाऊ का? उद्यापासून शाळेत जायचं. अ आबा थांबा,
अरे आले,
कुठं चालले?
मी चाललो सदा भाऊकडं.
साधा भाऊ काय काम काढलं तुम्ही आज?
अरे सदा भाऊचे ना गुडघे दुखतेत, तर ते श्यामेनी तेल दिलंय.
हा होय.
मी सदा भाऊला म्हणलो बी होतो की जाल्याचा आजा हा आडवैद्य होता, तर जाल्याला माहिती आहे, औषध मला दिलं होतं त्यांनी, माझे गुडघे राहिले.
हा हा, म्हणजे श्यामेन तेल दिलं काय?
तर हा श्यामेन तेल दिलं, ते सदा भाऊला द्यायचे. देशील का तेवढं?
अहो ज्याला ह्या गावात हाय कशाला असे काम करायला ज्याला लय परफेक्ट.
दे दे दे, तुझं कल्याण होईन. आणि जर प्यायचं कमी कर.
कल्याण कस काय होईना आबा, मस्त
हा मग पण तेवढं ध्यान दे त्यांना बरं का, वाट बघत असन ते.
चालतंय.
जाऊ का मग मी परत?
जाऊ का?
बसतो देतो.
जपून जा, काळजी करू नका, देतो मी.
हा हा चाल.
या.
अय झालिंदर गणगण कुठे?
सदा भाऊकडे चाललोय चोळून,
सदा भाऊकडे खायला चालला? सदा भाऊचे टोले खायला चालला काय? पिऊन गेलो आणि ते
सदा भाऊला चोळून द्यायला चाललोय.
चोळून द्यायला?
हा, त्यांचे वाट्या गुडघ्याच्या दुखत्यात, त्यांनी दाबून दे.
काय चोळून देतो? हा दाबून दी, चोळून दे का दाबून दी?
तेच ते मालिश
मालिश काय नाही करतो मालिश.
तेल दिलं ना श्यामाने मला.
हा का?
हा
मी काय म्हणतोय चाल्या आयला माया पोटरे बी लय राव राव करतात राव.
दुखत्यात ना?
हा
चला सदा भाऊ पैसे तुम्हाला चोळी तुम्ही.
इथे चोळून दे ना मग,
नको नको इथे नको, तिथे लय भारी मग दोघांचे मस्त बघू गाणे.
माया चांगल्या चोळून दे. तिथं साध्या तुला लाडी कुठे लावेल आणि माया नाही करायला लावेल.
नाही नाही, लाडी गोडी म्हणजे deputy च्या एक नंबर चोळीन मी.
चल हा
कधी मंडळ उरकीत आहे काही साहेब बा.
राम राम सदा भाऊ.
गुडघ्याला जरा गुडघे
राम राम. अय चप्पल खाली काढ, माई चप्पल कुठे आहे? वतनदार घराने
चप्पल काढ रे.
मला म्हणले deputy ला काऊन नाही म्हणले तुम्ही?
काढलं लेकी लागे.
काय असं तर चुकून बोललं तरी नुसतं असं किती
समजलं.
मार्बल आहे भाऊ, होय व्हाईट मार्बल आहे.
मारलेली लक्षात आलं लगेच की लिकी बोले सुने लागे, तर तू उलट्याला सुद्धा हसतो. उलटा झाला होता का काय? अयो
बर, मा डोक्यात नाही राहिली
तिला हे जालू भाऊ हे ना व्हाईट मार्बल आहे. याला जे वापरलंय का लाल किल्ला आहे आपली, सॉरी लाल किल्ला झालं आग्र्याच्या ताजमहलला ती क्वालिटी वतनदार घराण्याची काळे.
ताजमहलला, ताजमहल. हा याच्यात थोड्या काळ्या लाईनी आहेत, तिकडे पांढरे शुभ्रे, थोडं वतनदारी कमी पडली, जपत जाच्या.
हा पांढऱ्या लाईन आहे ना जरा इथून पुढे चपलाला जप जा.
अहो आमच्या खाली राहत्यात बाटली, आता बाटलीत प्यायला लागला काय तू मग?
बाटली. आ नाही हो, श्याम्याने दिले तुम्हाला, तुमचे गुडघे दुखत आहेत ना?
हा गुडघान गोटा दुखतोय.
हा मी चोळून देतो, मी चोळून देतो, जाल्या चोळून देईन तुमचे गुडघे गोटा.
हा बाजूला नाही ना काढायचा.
कस काय गाडीन हात मग
ए मालिशला लय पक्का आहे मग, एक दोन बाऱ्या मालिश करून घेतलेली
अहो मालिश पण अहो ते तिसरा टाकलाय, लव थर्डवर चाललाय ट्रॅक्टर, रोताड बिताड धना धना ओढून काढीन त्यो.
नाही. तुला सांगू
करा
तुम्हाला सांगू सदा भाऊ, केलीवरच जास्त जोर आहे त्याच्या हातामध्ये.
हा
कसा आहे ना त्याच्या हात थार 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 कापत येत.
वर करा.
ए फर्स्ट गिअर टाक आणि मग सुरू कर मेहनत.
म्हणजे विश्वास नाही का? माझ्या आजाने मला शिकून गेला बिचारा माझ्या आजा.
विश्वास नाही तुझा आजा तुला नाही, अख्ख्या गावाला त्याचा गुण होता. तो हाड वैर नाही हाड वैद्य होता, पण तू तर दारू वैद्य झाला रे. बाटल्या सुद्धा कचा कचा खाशील.
नाही नाही तुंबडी तुंबडी लावा ना त्याच्या आजीनेच लावा.
आयो आईला हात लय पचा पचा हात
आता बघ ना आज्यासारखा पका पसराटी काय रे काळ पडतील काय.
काय पण मला माहितीये का श्याम्याने दिले, आपलं काम फक्त चोळून द्यायचंय.
चल लाव लाव लाव
चांगलं चोळू. आयो गुडघावर राहिला हे गोटा रे, गोट्यातला चोळो.
हा गोट आहे
गोटा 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 सोड
हा शेजाऱ्याच्या रानात नको नांगर घालू, भांडणं होते. अयो अयो अयो
हळू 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 सोड दे ना, नुसता आडायला लागला भाऊ.
नाही आपण ती खाली सांडन ना. अगं बया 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 बया,
आणि जरा यांना यांना काम कमी करा जरा थोडं आता.
कसे
यांना लय वैताग झाला deputy.
हा हा ना
वावर ताली त्याच्या काय करीतो
चोळीत ना मी आता.
चोळीतो. अरे गुडघा नको, गुडघा नको, इथून खालीच बरं आहे.
नीट सोड रे आणि चल पटकन चल.
तो हात आहे ना लय भारी.
झाल्या ए झाल्या चल बा झालं तिकडे वतनदार घराण्याचं माझ्या जरा पोटरे चोळून तर.
तुमच्या पोटऱ्यांना काय झालं चढायला?
वर घेऊन बसा चला.
अहो आम्ही तरी नांगराठा नुंगराठा ओझे उचलले, तुम्हाला तर गादीव पोटर चढायला लागल्या.
अरे व्यायाम केलेला आहे पहिला, जोर मारले भाऊ, बाई टाका मारल्यात 500 500.
हा
हे काय उगाच दुखत का?
ए ए
झालं हळूच रे शिर, अरे झालं हळूच, झालं दुसरी शिर काढशील हळू.
deputy खरं सांगू का, गादीवरचा व्यायाम जादा झाला.
आईला
असे पाय पाय असे पाय ते आता योगासन तुला काय समजलं रे? योगासनाचं म्हणतोय मी. हा नीट चोळवते.
झालं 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 गोट्यापाशी झालं.
हा यांचा बी गोटा दुखायला लागला.
सदा भाऊ लय भारी बोलत हो लय.
जाल्याचे हात आहे ना, नाही नाही चांगला म्हणजे 9 नंबरी नांगर असल्यावरच आहे.
काय
आयु आयु आयु.
झालं आता हसले म्हणजे द्या 2 रुपये, तसे चोळून देत नाहीत ते, तसे हात लावित नाहीत ती.
मग तसं हात लावायला येणार का? 2 रुपयाने का ते 100 रुपये लागत आहेत.
100 रुपयाचं आहे काम तुझे, पण सध्या माझ्या खिशामध्ये सुट्टे नाहीत.
एक काम कर जाल्या, जाल्या ए
deputy कोण घेईन, मी deputy ला देऊन टाकेन. एकदम व्यवहार क्लिअर.
ये नाही नाही मग परत चोळीतो.
जाल्या,
चोळ नको, बस ना बस.
नाही नाही
आता आता लय पिऊन आलेला आहे, तुला संध्याकाळी देऊ.
थांब, ते संध्याकाळी संध्याकाळी
चल मी चाललो.
एकदा चोळू द्या.
इथं काडी टाकायची आणि मी चाललो. deputy चं अजून आहे ना, deputy चे गुडघा दुखतोय, पाठ दुखाती त्यांचे आहे ना, हाताचे आहे ना, ही त्यांना. हा deputy जालू जालू जालू, जा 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 जा.
चोळू द्या ना थोडं.
नको ना चोळू, मोडून टाकी तो काय.
काय कोमल पाय हो दादा भाऊ तुमचा.
माझा कोमल पाय आहे ना, तू त्याला अकोमल करशील म्हणजे मोडून टाकशील. तस करू नको. ती तेल आहे ना,
देव नको नको नको.
नको नको, परत तू चोळायला काय होईल तेलाच्या निमित्ताने.
संध्याकाळी येतो 8 वाजता.
ये 8 नाही लवकर ये, दिवस मावळताच आणि तू ही फी घेऊन जा. अयो बरं वाटत आहे, पण याने लय चोळली पुटरी.
सदा भाऊ अहो ही बाटली तर श्याम्याने दिलेली मला.
हा
आत्ता पुढे गेल्या माझ्या डोक्यात आले हे तुमची तुम्हाला भाऊ, मला कशाला, मला काय करायचं तिचं.
ते
पिऊन घ्या बरं होतात.
श्यामेन दिलेली बाटली होय, मला वाटलं ये नी श्याम्याचं ऐकून औषध आणले. चांगलं आहे चांगलं आहे. आईला श्यामेला जागला बा. deputy, हो deputy,
ए काय नको आम्हाला, कोण आहे रे?
कोण आहे?
सदा भाऊ तुम्ही येतोय? मी म्हणलं अरे
आयला अरे वतनदाराचा आवाज अख्ख्या जगाला माहित आहे, तुम्ही कोण रे?
तुमचा आवाज अख्खा महाराष्ट्र नाही भारत ऐकतो सदा भाऊ, पण मला तसा आवाज आला दाबून घे.
हा दाबून घे नाही, एवढं त्या दिवशी प्रेम होतो आलं.
मग
म्हणलं deputy च्या मनात असं एवढं मतपरिवर्तन कसं काय झालं? जालूला घेऊन येऊन तेल चोळून मालिश.
तुमचे बी पाय काळे झाले का?
आमचे पाय काळे झाले का? तुमचे काळे लक्षण आहेत ना ते, तुमच्या मनात काळापणा होता, जाणीवपूर्वक तुम्ही ती तेलात असं काहीतरी
अहो सदा भाऊ काही उगा लांछन लावू नका. तो तुमच्याकडे चालला होता, मला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि त्याला वाटाला आडीला. म्हणलं बाबा कुठं चाललाय? म्हणला सदा भाऊचं पाय चोळायला चाललंय. म्हणलं माझे बी चोळ, तुमचा तर काळा निळा झालाय माय, याला ना काळा निळा होऊन फोड आली तुम्ही. बघ बायको मध्ये असं तेल कोणचं लावलंय हे? हा भजावानी फोड यायला लागली त्याला. हा
चालेल. हे गळलिंबाचं तर तेल नाही लावलं ना?
काय लावले मला तेच कळणार आहे, बिबा उचल्यावानी.
अहो आतून आहे ना कातडा असं वडून धरले वाटत. म्हणलं जातं का काय हाडकात आणि हाडकं बाहेर येतात का काय कातड्याच्या.
वलडून माझं मला पहाटेपासून झोपच नाही, एवढी आग ना. मला काय वाटलं, बायको म्हणली एखाद्या दिवस तेलाचा काय असर असन, दुखलं दुख ओढून घेत असेल, पण हे कोणचं असं काळं निळं झालं हे?
तुम्हाला पाठपासून झोप नाही, झोपता कशाला पाठ?
हा
मला रात्रीपासून झोप नाही, त्याचं काय?
दादा भाऊ काहीतरी वेगळं काय काय वाटायला लागलं होडी बीबी आल्यावानी अंगूर.
हा
हे तेल कोण दिलंय जायला?
ही श्यामेन दिलं.
श्यामेन दिलं ना. चला बरं श्याम्याचं तुम्ही एक काम करा, थोडं आहे ना श्यामेला नंबर विचारू नेमकं काय ते. चला तुम्ही
अयो मला तर उठूशीच वाटाना बाबा आता.
डॉक्टरला विचारून केलेलं बरोबर सदा भाऊ.
ओ सदा भाऊ, सदा भाऊ, कस काय बरं वाटतं ना भाई, एकदम ठणठणीत
बघा आला.
आईला भूताचं नाव घ्यायचं आणि भूत पुढं पाय ठणठणीत.
आहे का?
अरे तो पाय ना चोळला पाहिजे, तोंडा झप्पायला घोडसाळलं पाहिजे.
अरे तुला कळत नाही ते कशाला दिलंय हे बघ ना, कोणचं तेल आहे असं भजावानी फोडी यायला लागले, पाय दुखायचं तर लांबच राहिलं ती तू आमची पांढरी शिपी तुझ्या काळी करायला
काय जा
अरे आतून नुसतं ठास ठास करायला लागले आणि कातडे ओढून धरले आत.
लागला.
यांना कोणी लावायला सांगितलं? मी फक्त आबाला आणि सदा भाऊला दोघा पुरतं तेल दिलं, ते तिसऱ्याने लावल्यामुळे घोळ झालाय.
अरे भाऊ ज्याला इथून तेल घेऊन चालला, मला साधा भाऊ चोळायला लावले, मी म्हणलं माझ्या पोटारे दुखत्यात आणि गोठा दुखते मला येईल चोळ.
तो सांगतो काय तिसऱ्यानी लावल्यामुळं घोळ झाला.
हे दोघांना
तुझं त्याला कशी आयडिया आहे काय? तिसऱ्यानी चौथ्यानी चोळल्या वेगवेगळा परिणाम होत चालतो.
तिसऱ्याने लावलं.
सदा भाऊ, मी तेल आहे ना आबाकडे दिलं होतं, आबा ठणठणीत बरे आहेत एकदम.
हा हवं थंड
आबा बरे येत, आबान लावलं एक तेल.
मग हा
मग चल बरं आबाकड, आबाला काय झालं बघू.
काय?
म्या कशाचं, म्या चांगलं दिलंय तुम्हाला, तुम्ही काय लावलं मला तरी काय माहिती.
हा आम्ही लावले, आम्ही घरी तयार केलंय.
माणसं चांगलं करताना येत ना तर वाईट बी करायचं नाही एखाद्याचं.
त्या बाबा ते बसले थोडा
हा मग नेलं बरं
यांनी
खाली, चला
आबाकड.
चांगलं कधी केलंय श्याम?
हा
आबा.
या या बसा.
कालच्या तेलाने बरं वाटतं का तुम्हाला? मालिश बिलिश केली एकदम?
हा हा एकदम चांगलं झालं. काल एकदम
बघ
काळं निळं झालं का असं काही फोड बीड आल्यासारखं?
नाही बाबा, काहीच नाही झालं.
आम्हालाच कुठून फोड आले तर काय, आम्हाला काय अलर्जी झाली?
आबा मग त्याला तुम्ही तर काही घातलं नाही ना, हे काय झालंय पायाला?
हा
हा काळं भांगार झालं ते.
अरे अरे अरे, तुम्हाला बी का?
मग बीबी उचल्यावर झाले.
मला काय नाही झालं बाबा पण.
ए का आबाला वेगळं ना आम्हाला वेगळं दिलं काही कालून?
नाही हो, बाटलीच आबाकडे दिलेली होती मी.
हा
आबाकडे बाटली दिली ती
बाटली आबाकडे दिली ती
हा मी जाल्याकडे दिली ना.
झाल्याकडे दिली.
हा मी चाललो होतो, त्याने आवाज दिला मला, अरे आबा.
हा
मी थांबलो आणि त्याला म्हणलं भाऊ इकडे चाललो सदा भाऊला द्यायला.
आईला हे म्हणतात ना एक कोलन 17 ठिकाणी गेलं, बाटली तोच आणून द्यायची ना.
अहो त्याचं काय झालं, सदाभाऊ गेले होते ते अशोकरावांकडे काहीतरी ट्रॅक्टर घ्यायचं म्हणून तिकडे, ते म्हणले आबाकडे दे, म्हणून मी आबाकडे दिलं. आता आबाने मला काय माहित कोणाकडे दिलं, आबाने ते जाल्याकडे 100% ना, त्या जाल्यानेच घोळ घातला deputy, तुम्हाला सांगतो मी.
आईला एक बाटली तिघांच्या हाताने नटली आणि इथं उतली.
अरे हे त्याच्यात बिबा काहीतरी टाकलेलं दिसतंय राव हे.
काहीतरी त्यांनी कुठानं केलेलं दिसतो.
काय काय केलंय बघू, चला बरं.
तुम्ही चला बरं, चला तुम्ही जाल्याकडे चालला, त्याशिवाय वाढणार नाही.
मी तर ते म्हणलो होतो साधा भाऊला द्यायचंय, मी साधा भाऊकडे चाललो.
चला आबा त्या जाल्याचं मुस्कट फोडावं लागेल तुमच्या शाने हाताने. उठा, हे वडाचं झाड कल्लं ना बसू बसू.
चला चला.
तेरी मेरी तेरी मेरी कहानी कहानी कहानी.
बघितली का तेरी मेरी कहाणी? हा अरे तुला यायना गाणं अशी आरोळी ठोकली आणि जरू दादाच्या तोंडावर रानू मंडल थोकली गा.
वा deputy
तोंडावर मांडल थुकली म्हणले ते.
तरी वा म्हणतो ए.
ते deputy म्हणून थुकली पर्यंत गेले.
हा?
मला गाणं येत असत ना, मी तर तिसरंच हा म्हणलं होतं.
डायरेक्ट.
अरे ए वान मारे,
आईचा वाला नो.
काय?
तुला आबाने तेल दिलं, ह्या तेलामध्ये तू आम्हाला आमचा पाय चोळला, काळे भगार इथं फोड उठायला लागले. काय केलं तर तेलाला तो?
कोणी मेघाशाला काय केलंय ते श्याम्याने तेल दिले.
तो हे काय श्याम आहे इथं?
इथे मी, इथे मी त्याला आबाल
हा
श्याम्यानी तेल दिलं, आबानी लावलं, आबाची पाठ व्यवस्थित.
दिलं होतं.
आमच्या पाठीला
हा
काय केलं?
पायाला फोड.
खरं सांग, खरं सांग, काय काय केलं, काय केलं
काय केलं?
काय केलं?
तेलामध्ये, काय मिक्स केलं?
अहो मी कुठं काय केलंय?
खरं सांग, खरं बोल.
खरं बोला तू आता.
नाही
खरं बोल.
हो deputy, सोपं आहे.
अहो मा
मी तेलाची बाटली घेऊन येतो आणि याच्या अंगाला चोळी.
नको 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 नको,
का नको? का नको?
मग मग सांग, मग सांग काय
मी सांगतो deputy सगळं.
काय सांगतो?
माझा आजा खानदानी होता.
हा
माझ्या आजाचे ह्यो हे करायला लागला म्हणजे
हे करायला लागला. तुझा आज कशाचा खानदानी होता?
मग
कशाचा खानदानी होता, कशाचा खानदानी होता?
कशाचा खानदानी होता?
आपला आयुर्वेदिक खानदानी होता. माझ्या आजाकून याचा आजा शिकला आणि ह्यो शिकला होय त्याच्या आजाकून.
हा मग काय झालं?
ए भाऊ, मी शिकलो बिकलो काही नाही, मला फरक पडला होता म्हणून मी आबाला म्हणलं लावा ते तेल आणि सदा भाऊला घ्या म्हणलं. मी काय माझ्या आजोबाचा पुढाकार नाही केला तो यावानी.
म्हणून तुला राग आला होय आणि म्हणून तेलात मिक्स केलं का काही तू?
हा अहो बिबे मला जाता जाता बिबे दिसले, मी ठसा ठसा फोडले, मोतले बाटले बाटलीत
अयो
बघितलं का? अरे हे विकृत
लावले.
deputy, हे पायाला हात लावा आणि याच्या तोंडाला चोळा.
बुद्धीचे येते. हा विकृत बुद्धीचे येते. हो
सदा भाऊ तुम्ही आणच तेल ते याच्या ना
आता काय करायचंय बीबी आमदा काय करायचं आता? बीबी कसे
अहो सोपी आड्या, माझ्या आजाकडे काय याचा इलाज नव्हता बरं का deputy. तुम्ही डायरेक्ट दवाखान्यात जा.
दवाखान्यात जाय ना
हा का?
हा
आहे
सदा भाऊ, एकट्याने नाही दवाखान्यात जायचं, याला दवाखान्यात. तेल कुठे?
तेल हे इथं ठेवलं, आलं तेल घेऊन.
हा ये ये घेऊ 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 पटकन तेल घेऊन ये.
नको deputy.
तेल धर, तेल धरून ठेव,
नाही ना, तेल घेऊन.
नाको काय तू आता पाळू नाको तू.
तेल धरून ठेव, तेल धरून ठेव.
थांब थांब थांब, असं आणा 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 तेल आणा.
आण पटकन सदा भाऊ तेल घेऊन ये. ये पटकन सदा भाऊ तेल घेऊन ये.
अरे
ये ये ये
त्याशिवाय हा ना
तोंडाला
ये
सुधरायचा नाही.
घोसाळा याच्या तोंडाला.
ये ये
अरे माझा आजा चांगले काम करायचा,
ये ये तेल लावा तेलाला.
अयो, चांगलंच काम करीतो.
तुमच्यासारखे पापी नाही.
अरे.
अरे धरा त्याला.